सर्व कापूस उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आज दिवसभराचे कापूस बाजारभाव जाहीर झालेले असून कोणत्या बाजार समितीत कापूस या पिकाला सर्वात जास्त भाव भेटत आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक कापूस उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कापूस बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. सर्व शेतकरी मित्रांसाठी एक आकर्षक ऑफर. आता एक किलोमीटरपर्यंत फोकस देणारी कमांडो टॉर्च अठराशे रुपये नव्हे तर केवळ बाराशे पन्नास रुपयात पूर्णपणे कॅश ऑन डिलिव्हरी उपलब्ध आहेत. ज्याही शेतकरी मित्रांना आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च खरेदी करायची असेल त्यांनी आत्ताच वर दिलेल्या नंबरवर मिस कॉल द्या. कंपनीचे अधिकारी थोड्याच वेळात बुकिंगसाठी आपल्याला कॉल करतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे अकोला. आवक पंच्याहत्तर क्विंटलची. कमीत कमी दर सात हजार चारशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार नऊशे ऐंशी रुपये, तर सर्वसाधारण दर सात हजार सहाशे नव्वद रुपये. पुढची बाजार समिती आहे अकोला बोरगाव मंजू. आवक एकशे दोन क्विंटलची. कमीत कमी दर सात हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आठ हजार एकशे ऐंशी रुपये, तर सर्वसाधारण दर सात हजार आठशे चाळीस रुपये. पुढची बाजार समिती आहे देऊळगाव राजा. आवक दोन हजार सहाशे क्विंटलची. कमीत कमी दर सात हजार रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार नऊशे पन्नास रुपये, तर सर्वसाधारण दर सात हजार आठशे रुपये. पुढची बाजार समिती आहे सिंधी सेलू. आवक दोन हजार दोनशे क्विंटलची. कमीत कमी दर सहा हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार आठशे वीस रुपये, तर सर्वसाधारण दर सात हजार सातशे रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह कापूस बाजार भाव. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला आपल्या इतर शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.